मागचे लोक पुढे सरका.
श्री गणेशाय नमः.
राहू दे, राहू दे.
श्री सीतारामचंद्राभ्याय नमः.
बस जाऊ दे.
मी तुम्हासी अन्य शरण जीवे करीतो ओवळण, श्री हरी कथा रस पान करवा मज लागुनी.
आणि मग जन्मेजय राजानं वैशंपायन महाराजांना सांगितलं, ऋषीवर्या मी तुम्हाला अनन्य शरण आहे, मी तुम्हाला त्या तुमच्यापासून वेगळाच नाहीये. आणि मला श्रीहरीची कथा आजपर्यंतची आतापर्यंतची तुम्ही सांगितली, इथून पुढं भगवंताची कथा गोड आहे सांगा असं सांगतात.
जैमिनी म्हणे परीक्षिती पुत्रा, श्यामकर्ण गेले जयद्रथाच्या नगरा, त्याचे पुत्री दूत द्वारा वार्ता ऐकिली पार्थाची.
आणि मग त्यावेळेस ग्रंथकर्ते त्या ठिकाणी सांगायला सुरुवात करतात की श्यामकर्ण जयद्रथ नगराला आले आणि जयद्रथ नगरामध्ये गेल्यानंतर ना दूताच्या मुखामधून वार्ता त्यांना कळाली त्या जयद्रथाच्या पोराला की अर्जुनाचे श्यामकर्ण आले आहेत असं सांगतात.
आत्मजनकांत अर्जुन आले ऐसा ऐकता वचन, ते होऊन कंपायमान धाके प्राण सोडी पाहती.
आणि त्या जयद्रथाच्या मुलांना वार्ता समजली की आपल्या बापाला ज्यानं मारलंय तो अर्जुन आहे आणि त्या अर्जुनाचेही श्यामकर्ण आहेत. आता अर्जुनापुढे आपलं काय चालणार आहे म्हणून ती जयद्रथाची मुलं त्या असणाऱ्या अर्जुनाला घाबरली असं सांगतात.
ऐकता मृग पतीच्या रोळी, धाके कापे कुंजरावळी, ना तरी सर्पदर्शने मूषक मंडळी पडे अवनी निस्तेज.
आणि मग अर्जुनाचं नाव ऐकलं आणि ही असणारी घाबरली महाराज जयद्रथाची मुलं. जसं त्या ठिकाणी सापाची गर्जना ऐकल्यावर सापाला पाहिल्यावर मूषक उंदीर वगैरे पळून जात आहेत, घाबरतायत, त्या पद्धतीनं जयद्रथाची मुलं अर्जुनाचा श्यामकर्ण आहे म्हणल्यावर घाबरली म्हणतात.
आयसे त्याचे दोघे सूत ते पडले निचेष्टीत, दोषीला आली धावत तव तेथे कृष्णनाथ देखिला.
आणि मग जयद्रथाची मुलं होती महाराज दोन, फक्त त्यांना ऐकलं की अर्जुन आलाय, अर्जुनाचा श्यामकर्ण आहे, अर्जुनाची भीती घेतली आणि भीतीनं स्थिती तर जमिनीवरती मूर्छित पडली. त्यांची आई म्हणजे जयद्रथाची पत्नी दुशिला ती धावत धावत आली आणि श्रीकृष्णाला समोर पाहिलं असं सांगतात.
ती जयद्रथाची वनिता त्राहे त्राहे म्हणे अनंता, अर्जुने मारिला माझा भरता आता सूत ते निमाले.
आणि मग त्या असणाऱ्या जयद्रथाच्या पत्नीनं दुशिलेनं सांगितलं, म्हणले भगवंता पाठीमाग महाभारताच्या युद्धामध्ये अर्जुनानं जयद्रथाला मारलं म्हणजे माझ्या नवऱ्याला मारलं आणि आज माझी मुलंही त्या ठिकाणी संपली मेली असं सांगतात.
तरी मी तुझ आले शरण म्हणून करी साष्टांग नमन, मग अर्जुन तैसे उठवून करी वंदन आदरे.
आणि मग त्या असणाऱ्या दुःशिलेनं कृष्णाला साष्टांग दंडवत घातलं आणि मी तुझी शरणांगत आले. अर्जुनानं तिला उठवलं, कारण ती अर्जुनाची बहीण होती.
कृष्णाला कृष्णाला
अर्जुनानं अर्जुनानं परत घ्यावी.
तरी मी तुझ आले शरण म्हणून करी साष्टांग नमन. मग अर्जुन तैसे उठवून करी वंदन आदरे.
आणि ती असणारी कृष्णाला सांगितलं की मी तुला अनन्य शरण आले आणि त्यांना लोटांगण घातलं. त्यावेळेस अर्जुन जवळ आला. अर्जुनानं तिला उठवलं दुःशिलेला, कारण ती अर्जुनाची बहीण होती महाराज. दुर्योधनाची बहीण म्हणजे अर्जुनाची पण चुलत का होईना पण बहीण होती. आपल्या असणाऱ्या त्या दुःशिलेला बहिणीला उठवलं, नमस्कार केला. अर्जुन महाराज काय बोलतात ऐका.
तैसी बोलो आदरिले म्या तो पुत्रासी काय केले, तेही भय प्राण सोडिले, माझा अपराध काय त्यात.
वा. त्यावेळेस अर्जुनानं त्या दुःशिलेला सांगितलं, मी तुझ्या पोराला हात बी लावला नाही म्हणली. माझं काय आहे, माझा त्याचा अजून संपर्कच आला नाहीये, फक्त मी आलोय म्हणल्यावरती घाबरून मूर्छित पडली आणि मेली. मी काय केलंय म्हणलं, माझा अपराध याच्यामध्ये नाहीये, असं अर्जुन दुःशिलेला बोलू लागले.
मार्तंड उदय झाली अजान, सहज अंधकार जाय पळून, तरी अपराधी कवन मज रागी हे सांगावे.
आणि अर्जुनानं त्या दुःशिलेला सांगायला सुरुवात केली, सूर्य उगवल्यानंतर अंधार संपून जातो. मग सूर्य उगवणं आणि अंधार संपणं याच्यामध्ये अपराध कोणाचा आहे? सूर्याचा आहे का अंधाराचा आहे? कोणाचाच नाहीये. तशा पद्धतीनं मला बघितल्यावर ती मेली, घाबरली, त्याला मी काय करू, असं अर्जुन त्या दुःशिलेला बोलू लागला.
सभे माझी येता उत्पन्न, तरी मूर्ख मुखी पडे सहज मौन, ते काय पंडितासी दूषण, येवी न्याय हा झाला.
आणि मूर्ख असतात सभेमध्ये अनेक, आणि तिथं एक महाराज येतो पंडित. पंडित आल्यानंतर ना मूर्ख बोलायचं बंद राहत करतो, त्याच्या तोंडाला मौन पडतं. याच्यामध्ये त्या महाराजाचा काय दोष आहे पंडिताचा? तसं मला पाहिल्याबरोबर ती मुलं तुझी मरून पडली, त्यात माझा काय अपराध आहे, असं अर्जुन दुःशिलेला बोलतात.
मजपासून अन्याय घडला, तरी अपराध पाहिजे क्षमा केला, रथ अश्वगज देत तुझला, घे तू भगिनी लक्ष संख्या.
आणि मग अर्जुनाने सांगितलं, हे बघ म्हणले दुःशिले, माझा याच्यामध्ये काहीच अपराध नाहीये. आता ती लेकरं मला बघितल्यावर घाबरली आणि मेली, मी काय करू याच्यामध्ये? जर तुला वाटत असेल की माझ्यामुळे मेली तर हे बघ म्हणले लक्षावधी रथ, सोनं नाणं सगळं तुला घेतो, असं दुर्योधन त्या दुःशिलेला बोलू लागला अर्जुन.
तुझे वैरिया जिंकून राज्य तुझे तुझ देईन, ऐसे ऐकता अर्जुन वचन अत्यंत रुदन ती करिये.
आणि त्यावेळेस अर्जुनाने त्या दुःशिलेला सांगितलं, म्हणले हे बघ दुःशिला, जयद्रथ मारला गेला, त्याला मारलं पाठीमागच्या युद्धामध्ये, पण तुमचं ज्यांनी राज्य हरण केलंय, जी तुमचे कोणी वैरी असतील त्या वैऱ्याला मारून तुमचं गेलेलं राज्य तुम्हाला परत मिळवून देतो, असं अर्जुन त्या दुःशिलेला बोलल्यानंतर काय बोलते ऐका.
मग कृष्णासी केला नमस्कार, तयाशी बोले क्लेश उत्तर, तू क्लेश होत रमावर राहिला सरदई सर्वांच्या.
आणि त्यावेळेस मग त्या दुःशिलेनं परत भगवान श्रीकृष्णाला नमस्कार केला आणि सांगितलं, श्रीराम सर्वांचे हृदयवासी, अहो तुम्ही सगळ्यांच्या हृदयामध्ये वास करताय तरी आम्हाला एवढं दुःख प्राप्त होतं, असं या ठिकाणी बोलतात.
द्रौपदीने करिता स्मरण तिचे केले दुःख हरण, तैसेच जाण सर्वजन स्मरता पावसी तयाते.
आणि मग दुःशिलेनं देवाला सांगितलं, म्हणले कृष्णा, द्रौपदीने तुझा धावा केला आणि द्रौपदीने स्मरण केल्याबरोबर तिचं सगळं दुःखाचं निवारण केलं, त्याच पद्धतीनं इतरांनीही तुझं स्मरण केल्यानंतर ना तू धावून जातो, असं दुःशिला भगवंताला बोलते.
तो आजी देखिला पुरुषोत्तम कृतार्थ झाला माझा जन्म, तरी पूर्वी माझा काम ऐके वचन एवढे.
आणि मग त्यावेळेस दुःशिलेनं सांगितलं, अशा प्रकारचा भगवंत आहे जो हाक मारल्याबरोबर उडी टाकून लगेच येतो, अशा भगवंताला पुरुषामध्ये उत्तम भगवंत आहे आणि त्या देवाला मी आज पाहिलं. माझी एक पाठीमाग इच्छा होती, सांगते म्हणलं जरा पूर्ण कर. दुःशिला देवाला बोलू लागले.
देवापतीहीन मी झाले पूर्ण, आता पुत्रही गेले मरून, मज भगिनी म्हणे अर्जुन तरी नेही का यज्ञासी.
आणि त्यावेळेस त्या दुःशिलेनं कृष्णाला सांगितलं, म्हणले देवा, पाठीमागच्या महाभारताच्या युद्धामध्ये माझा नवरा मरून गेला आणि आज मुलंही त्या ठिकाणी संपली गेली, मग अर्जुन मला बहीण म्हणतोय, म्हणून घेतोय, मग मला बी त्या धर्माच्या यज्ञाला घेऊन चला, असं दुःशिला कृष्णाला बोलू लागले.
पती पुत्र झाले शांत, उंचावले दुःख पर्वत, हा बंधू निष्कपटार्थ न्यावयासी लज्जा पावतो की.
आणि त्यावेळेस दुःशिलेनं सांगितलं, हे बघ म्हणले कृष्णा, अर्जुनाला स्वतःची लाज वाटू लागली का? अर्जुनाला असं वाटतंय की माझ्यामुळे हिची लेकरं मेलेली आहेत किंवा हिच्या नवऱ्याला बी मीच मारलंय, त्यामुळं अर्जुनाला अर्जुन मला बोलणार नाहीये, पण तू माझा नवरा मेला, मुलं मेली, माझ्या डोक्यावरती दुःखाचे पर्वत आहेत, अर्जुन मला बोलत नाही, बोलवणार नाही, पण तू मला धर्माच्या यज्ञाला घेऊन चल, असं दुशीला कृष्णाला सांगू लागली.
मज गजाश्वाचे नाही प्रयोजन, म्हणून कृष्णाचे धरिले चरण. नेत्रोदके क्षालन करीती झाली ते धवा.
आणि त्या असणाऱ्या दुशीलेनं कृष्णाला सांगितलं, कृष्णा मला संपत्तीची लालसा नाही म्हणले, मला रथ नको, हत्ती नको, घोडे नको, सोनं नको, चांदी नको, काही नको, कोणासाठी घ्यायचं आता नवरा मेला, मुलं मेली, मग काय करायचंय, मला त्या धर्माच्या यज्ञाला घेऊन चला. म्हणून कृष्णाच्या डोक पायावरती डोकं ठेवून रडू लागली म्हणतात.
ऐसे दुःख देखून मनी द्रवला तो नारायण.
नारायण.
तिचे केले समाधान माया जाळे पिढिले ते.
आणि मग अशा प्रकारे त्या दुशीलेला दुःख झालेलं भगवंतानं पाहिलं, भगवंताला कळवळ आला, कारण दुशीलेने सांगितलं होतं एक वेळा करी या दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवोनी. अशा प्रकारे भगवंता मला या दुःखापासून बाजूला करा. कृष्णाला अंतःकरणामध्ये दया आली. काय सांगतात ऐका.
उठवणी पार्थ भगिनी तिचे ग्रहात चालीला मोक्षधानी. पार्था सहित ते क्षणी जाते त्वरी ते धवा.
मग ती दुशीला भगवंताच्या पायावरती पडलेली होती, तिला उठवलं श्रीकृष्णानं आणि उठवून कृष्ण आणि अर्जुन त्या दुशीलेच्या घराच्या दिशेनं निघाले.
सत्वर पावला सभास्थान मृत देखिले तिचे नंदन. तयासी उठवे हस्त स्पर्शोन म्हणे कारे तुम्ही निजेला.
आणि मग ते सभास्थानामध्ये गेले कृष्ण आणि अर्जुन. तिथं गेल्यावरती दुशीलीची दोन मुलं होती, ती मरून पडलेली होती. भगवान श्रीकृष्णानं आपला अमृतरूपी हात लावला आणि ती दोन मुलं मेलेली जिवंत केली असं सांगतात.
अमृत हस्त लावित देव तत्काळ झाले ते सजीव. दोघे उभे ठाकले केशव स्तुती करोनी वंदिला.
आणि मग त्यावेळेस भगवंताचा हात आहे महाराज, ती भगवंताची दृष्टी आहे आणि भगवंताची दृष्टी म्हणजेच अमृताची जननी आहे. भगवंताने हात लावल्याबरोबर दोघंही मेलेली उठून बसले, भगवंताला नमस्कार केला आणि स्तुतिस्तवन करू लागले म्हणतात.
तैसाच नमिला मातुळ पार्था संतोष झाला ते वेळ, मांडीवरी दोघे बाळ भगिनीचे बैसविले.
कृष्णाला नमस्कार केल्याबरोबर अर्जुन बरोबर होता आणि अर्जुन त्या दोन लेकरांचा मामा होता. मग आपल्या मामाला नमस्कार केला. अर्जुनाला सुद्धा त्या भाच्याची कीव आली. त्या बहिणीची मुलं जी होती दुशिलेची मुलं अर्जुनानं आपल्या मांडीवरती घेतली असं सांगतात.
कृष्णे सजीव केले त्या ते ऐकून आश्चर्य नवे संताते, भ्रू संकेत मात्र या विश्वाते सृजून पाळी संसारी.
आणि मग श्रीधर स्वामींनी सांगितलं की त्या दोन मुलांना कृष्णानं जिवंत केलं. ही संतांसाठी काय अवघड आहे हो? जी भगवंताचे भक्त आहेत त्यांच्यासाठी ही नवलच नाही. तेने तुझी काय नाही केली चिंता, राहे त्या अनंत आठवणी. होय, त्या भगवंतानं आपली काय काळजी केली नाही हो, सगळं केलंय. फक्त आपल्याला एकच करायचंय, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. होय, फुटती तरुवर उष्ण काळ मासी, जीवन तयासी कोण घाली. भगवंताची सत्ता आहे. भ्रुकुटी जरी फिरवली देवानं तरी ब्रह्मांडाचा संहार करण्याची ताकद देवाकडे आहे. मग ही दोन मुलं उठवली यात काय नवल आहे असं श्रीधर स्वामी सांगतात.
ते देखुनी कृष्ण महिमान सर्व वंदिला भगवान, नाना वाद्य गजर पूर्ण परम उत्साह मांडिला.
आणि मग भगवंताला पाहिलं सर्वांनी आनंद त्या ठिकाणी नमस्कार केला. अनेक प्रकारचे वाद्य भगवंताच्या स्वागतासाठी वाजू लागले.
मग दुशेले प्रति वचन काय बोले श्वेत महान, संवत्सर झाली अपूर्ण आम्ही जाऊ नगरासी.
ना आणि त्यावेळेस त्या असणाऱ्या दुशिलेला अर्जुनानं सांगितलं, म्हणले हे बघ वर्ष होत आले थोडे कमी आहेत दोन चार दिवस, मग वर्ष झाल्याशिवाय आम्हाला गावाकडे जाता येत नाही. मग दोन चार दिवस वर्षाला काही कमी कालावधी आहे तोपर्यंत आम्ही इथं राहतो बहिणीच्या घरामध्ये, आणि मग वर्ष झाल्यावर आम्ही यज्ञाला जाऊ असं अर्जुन बोलू लागला.
तुझा था दिले आमंत्रण तुवा गजपुरासी करावे गमन, पुत्रास वर्तमान यज्ञ उत्साह पहावा.
आणि त्यावेळेस अर्जुनाने सांगितलं आम्हाला जाता येत नाही, वर्षाला थोडासा कालावधी कमी आहे, पण तुला तुझ्या मुलासहित मी आमंत्रण देतो, धर्मराजाकडून मी स्वतः आमंत्रण देतो, जावा म्हणले तुम्ही गजपुराला धर्माच्या यज्ञाला, आम्ही पाठीमागून येतो. अर्जुन दुशिलेला बोलू लागला.
ऐकोनिया पार्थ बोली दुष्याला मनी आनंदली, मग गौरव आदर करती झाली कृष्णाने अर्जुना.
दुशिलेला अर्जुनाचं बोलणं ऐकलं, दुशिलेने आनंद वाटला, कृष्ण आणि अर्जुनाचा गौरव करू लागली असं सांगतात.
तुमचे प्रसाद हे करून प्राप्त झाले मज हे नंदन, आता पाहणे धर्मनंदन जेणे घेतली यज्ञ दीक्षा.
आणि त्यावेळेस विचार केला, सांगितलं की तुमच्या प्रसादानं, कारण कृष्णामुळेच माझी मुलं मला परत मिळालेली आहेत. आता धर्माचं जे काय यज्ञ आहे, सोहळा आहे, तो पाहण्यासाठी जाण्यासाठी आनंद दुशिलेला झाला म्हणतात.
आमचे तुम्ही पाच बंधू समर्थ असता कृपा सिंधू, तुम्हाशी साय गोविंदू मग उणे काय मज लागी.
दुशिलेनं अर्जुनाला सांगितलं, तुमच्यासारखे पाच भाऊ माझ्या पाठीमाग आहेत, एक नाही दोन नाही पाच भाऊ आहेत माझे पाठीराखे, आणि तुमचा पाठीराखा भगवंत आहे, मग मला काय कमी पडणार आहे असा विचार दुशिला करू लागले.
आसो तेथून निघाले कृष्णार्जुन, पुढे सोडिले श्याम कर्ण, सकळ राया सहित जाण सरती ते आनंदे.
आणि मग असं भगवान श्रीकृष्ण अर्जुन त्या जयद्रथ नगरामधून पुढे निघाले. श्यामकर्ण घोडे पुढे सोडले, त्यांच्या पाठीमाग सर्व राजे आनंदामध्ये निघाले असं सांगतात.
भगिनीसी अपार द्रव्य देऊन ते ते सैन्य ठेवील रक्षण, मग दोषीला स्वपुत्रा ते घेऊन हस्तिनापुराती गेली.
आणि मग अर्जुनानं अफाट संपत्ती आपल्या बहिणीला दुशिलेला दिली. आपले रक्षक जे होते ते असणारे तिच्या नगरासाठी संरक्षण ठेवले. दुशिलेनं आपली दोन मुलं घेतली आणि धर्माचा यज्ञ पाहण्यासाठी हस्तिनापुराला निघून गेली.
वर्षे झाले संपूर्ण आता गजपुरा जातील श्याम कर्ण, ते पुढील प्रसंगी निरूपण सावधान ऐकावे.
ग्रंथकर्ते श्रीधर स्वामी या ठिकाणी सांगतायत, अश्वमेधाला यज्ञाला पूर्ण झालं एक वर्ष. आता ही श्यामकर्ण पुढच्या प्रसंगामध्ये हस्तिनापुराला जाणार आहे. तर सुंदर कथा आहे, ऐका म्हणतात.
इथे श्री जैमिनी अश्वमेध श्रीकृष्ण लीला अमृत अगाध, भावे ऐकता होय चित्त शुद्ध, म्हणे श्रीधर श्रोतया.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ जय.
कपिवर्य महारुद्र हनुमान की.
जय.